शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भरत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संकटता सुवर्ण करी की. तैसे न कळत प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोष होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडीत शिवशिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिवशिव म्हणता वेळोवेळ काही येते त्यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करीत शिवस्मरण आदरे करीत शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतपर्ण करी सदा. ऐसी शिवी अवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओळवान शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरसकथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सवचित्त अत्यादरे करुणिया. तरी माणसा माझे माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझे कृष्ण चतुर्दीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारदेशी चालिला दुराचारी. पाश वागोरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधांगुली त्राण. आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत घटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोष. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करकाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेन दश दिशा धुमधुमिल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश जलजघोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद नमाये अंबरी. एवं चतुर्विधी वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन तेथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐशिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेविता वन नाढळतीस जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूंचे सदन वारसमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत दवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडकनी परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण अडकनी मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवर शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन तेवी बिल्वड हाळिया गगनी होऊन. भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण माझी बैसल्या व्याध जाऊन. शरा शनी शर लावून कानाडी ओढून सावजलक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खोडून टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते शापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधासी उपवास जागरण घडत सायस न करिता अनायसे. वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले.
एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी, आली तेथे दे गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी. व्याधतीने लक्षिला दुरून, कृतांतवत परमदारुण, आकर्ण ओढिला बाण, देखुनी हरिणी बोलतसे. म्हणे महापुरुष अन्यायावीन, कामजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवा न करावा. उदरांत गर्भ सूक्ष्म अज्ञान, वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वधिता एक, वृषभ हत्येचे पातक, शतवृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वधिता होय ब्राह्मण, शतब्रह्म हत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया शतश्रियांहून अधिक. एक गुरु हत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाही अनुमात्र. परी मृग होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नराईशा सांगसी गोष्टी, तुझ देखून या दृष्टी, दया हृदी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर, नाना तपे आचरोणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्यानयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मन मीन, माझी या अंग सुवासा वेधून, मुनिभ्रमर धावती. माझे गायन ऐकवया सुरंग, सुधा पाने धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनी या सुधापान, करू लागले मद्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडूनी रतले त्यांसी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर, त्या दृष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून, इतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परमक्षोभोनी शाप देत, तू परम पाणिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सौहरिणी, हिरण्य असुर माझी भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीची होईल रत, ऐक व्याधा सावचित. मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंद कर्माध्यक्षा, दक्ष मखळ धना सर्वां साक्षा उशाप देई तुम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पय फेन धवल. द्वादश वर्षे भरता तात्काळ पावल माझे या पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्राशी आहे ज्ञान तरी तू शपथ वंदे आता. महत् पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन वाहत आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्र अध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन माझे शिरी पातक ते. एक देह विक्रिय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावरा उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जय ब्रह्मवृंदा फिरुनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडुनिया. देवायला माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती श्री संभोग की श्री भ्रतारांशी करीती वियोग. ते नपुसंग होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. कर्मवर्मे निंदा करीत तो जगपुरुष भक्षक काग होत. शिष्यांशी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रींच्या गायी वळून आणीती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन तो या जन्मी व्याघ्र सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत भ्रतारासी अवेरीत. धनधान्य असोनी वंचित त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वीरांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सीसी त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता तो जाऊन ऐक तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या गृही देव पितृगण येती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती ते या जन्मी पुत्रुक होती. ज्या रांधिता अन्न चोरोणी भक्षिती त्या मार्जरी होती या जन्मी. ब्राह्मणांसी कदन्न घालून आपण भक्षिती षडश पक्वान त्यांचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्म वशे. जो मात्या पित्यांशी नवीत तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वर शुरा स्पृशा गांजित तरी बालक न वांचे तियेंजे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी नये परतोन तरीही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐशी शपथ ऐकता निर्धार व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी निजाश्रमा केली ते कुरंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भारगी टाकी बिल्वदळे खुडूनिया. दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मामुनी. अर्ध पाप जळाले मुळी हुनी सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाकांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा बाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळे पिडिले पाही. पतीसी भोग देऊनी लवलाही परतून येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोली न जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरु निंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण मनवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अव्हेरी माझे शिरीती पापे. धनधान्य सोनी पाही पती लागी मी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता त्यांची व्यर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट.
दासी स्वामीची सेवा न करी तिये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रतारीची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजीत त्याचा गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रिय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धीचे ऊनी श्रीभोग करीते दीनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दहांत बसोन खोटी साक्ष देई गरजेन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुनी एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जाण सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग हो दारुण परबाळे विकी परदेस नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन देवालयी टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरुसंत माता पिता त्यांसी होय जो निर्भिस्थिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागिती शरीरी. जो संताशी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतकन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगित समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्षा छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत तरी स्त्रीसी सल राहे पोटात वंद्या निश्चित संसारी. जैने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्याशी सांडस तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी मात पितयांसी त्याचा सर्वदा होय कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारीत तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेशी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजतांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्या सहसता आणि पुत्रिक होय. हरिणी मने व्याधा लागून मी सत्वर येते पतीशी भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माता बैसतपे. व्याध मनात शंकोन मने धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी आश्रम गेली ते कुरांगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दिन वदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पोसून येतो मी. शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेम भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निचांगे आचरत तो अधम नरकी पडता परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूटकविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपादक्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडीती एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती नरसी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेवीती त्यांसी जो हास्य दुर्मती. त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अवेरी
पंडुरोग होय.
एक मित्रद्रोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुशी संकटी पाडीती. ब्रह्मवद गोवध न वारिती अंगी सामर्थ्य सुनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटसूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरु छळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार, जो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अविवादक छळक जान, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत, त्यांच्या खुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधई म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखील कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरीत, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांचे सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा बिघडती एक, स्त्रीपुरुषा विघड माडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविल असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारती निश्चिती शेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयांची ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन दुसदुषित बैसे तेथे. भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेने रीता दवडीला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवूनी घातला बाहेरी. त्याहुनी या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्म धर्म ऐकोन पारधी सद्गत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करुनिया, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करुनिया. बळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगपाडसांसहित सर्वही व्याधापाशी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, व्याधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, द्विचक्रा माझी न समाये. दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थन, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुडली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदा प्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खानी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यांचे प्राप्त कैचे हे. कैलाशनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्लार सुगंध.
तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोद सज्जन अखंड द्वितीयाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.
शुभं भवतु.